लोकसंख्याशास्त्रज्ञांनी विविध पिढ्या अर्थात पर्वाची विभागणी केली आहे. त्यानुसार 1 जानेवारी 2025 पासून जेन अल्फाचं युग संपून जेन बीटाचं पर्व सुरू झालं आहे. अभ्यासक, लोकसंख्याशास्त्रज्ञ आणि भविष्यवादी मार्क मॅकक्रिंडल यांच्या मते 2035 पर्यंत जगात जेन बीटाची 16% लोकसंख्या असेल. तसंच जेन मिलिनियल्सचा आणि जेन झेडची ही मुलं असतील. तसंच ही पिढी 22वं शतक पाहू शकणार आहे. 2024च्या सुरुवातीपासून जगात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर सुरू झाला होता. तर जेन बीटा या नव्या यंत्रणेचा सर्रास वापर करताना दिसणार आहे. तसंच स्मार्ट उपकरणांचाही यांच्याकडून अधिक वापर केला जाईल. सोशल मीडिया या जनरेशनसाठी त्यांची भूमिका विकसित करण्याचं माध्यम ठरणार आहे. तसंच पर्यावरणीय आव्हानांमुळे त्यांच्या सुरुवातीच्या जीवनात सामाजिक मूल्यांना आकार देतील. दरम्यान लोकसंख्याशास्त्रज्ञांच्या मते 1981 ते 1996 हा जेन मिलिनियलचा काळ होता. 1996 ते 2010 हा जेन झेड म्हणून ओळखला गेला. तर 2010 ते 2024ला जेन अल्फा म्हणून ओळख मिळाली. तर आता नव्या वर्षात म्हणजेच 2025 मध्ये जन्माला येणारी मुलं जेन बीटा म्हणून ओळखली जाणार आहे. जनरेशन बीटा हे जनरेशन अल्फाला फॉलो करणार आहे. त्यामुळे पहिल्या पिढीला सूचित करण्यासाठी नव्या पिढीला जेन बीटा नाव देण्यात आलं आहे. ही पिढी पूर्णपणे भिन्न जगाने आकार घेईल. जनरेशन बीटा हा आपल्या विकसित होत असलेल्या जगाचा एक महत्त्वाचा अध्याय ठरणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.